ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण स्लीव डिझाईन बघणार आहोत. तर स्लीव डिझाईनसाठी इथे आपण स्लीव्ज रेडी करून घेतलेले आहेत आणि डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला ज्या पोर्शनमध्ये डिझाईन बनवायची आहे तेवढा खाली आपल्याला काठ जेवढा हवा आहे तेवढा सोडून घ्यायचा, वरच्या बाजूला सव्वा इंच घ्यायचा आहे. म्हणजे खालच्या बाजूने तुम्हाला जेवढा काठ हवा आहे तुम्ही पूर्णच्या पूर्ण काठसुद्धा ठेवू शकता, काठाच्या वरती घेऊ शकता ही डिझाईन, पण मला काठाच्या किंचित खाली हवी आहे म्हणून मी तिथं घेतलं आणि वरून सव्वा इंच सोडलं. मधलं अंतर किती येते ते मोजून घ्यायचं आहे. इथे आपलं आलेलं आहे सव्वा पाच, तर सव्वा पाचच्या साधारण दोन इंच एक्स्ट्रा कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि सव्वा पाचला या पद्धतीने फोर फोल्ड करून घ्यायचा त्या कॅनव्हास पेपरचा आणि सेंटरपासून आपल्याला त्याचा अर्धा भाग टाकायचा आहे, म्हणजे सव्वा पाचच्या अर्धे येणार आहेत, जेवढं येणार आहे तेवढं तुम्हाला इथे या फोल्ड भागावर टाकायचं आहे आणि मधल्या सेंटरपासून सव्वा इंच घ्यायचा आहे. या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि असा कर्व शेप ड्रॉ करायचा. सेम बॅक साईडला पण तिरकी लाईन पहिला देऊन घ्यायची आणि कर्व शेप देऊन घ्यायचा साधारण त्या लाईनच्या बाजूने. तर या पद्धतीने हा एक बाजूचा शेप रेडी होईल. सेम आपला बॅक साईडला जसा आता इकडे उठ आपण शेप दिलेला आहे तो आपल्याला या साईडला कॅनव्हास पेपरवर उमटले म्हणजे दिसतो थोडा थोडा, त्याच्यावर ड्रॉ करून घ्यायचा. अशा पद्धतीने एक शेप आपला ड्रॉ होईल. दुसरा शेप ड्रॉ करण्यासाठी आपल्याला दुसरा कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि सेम या पद्धतीने ठेवायचा त्या आपल्या पहिला शेप ड्रॉ केला आहे त्याच्यावरती आणि शेप ड्रॉ करून घ्यायचा. या पद्धतीने दोन कॅनव्हास पेपर आणि दोन अस्तरचे पोर्शन कट करून घ्यायचे, साईडला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि या भागाला आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. तर टिप देत असताना जिथे कर्व शेप आहे तिथे कर्वमध्ये व्यवस्थित प्रॉपर शेप देऊन घ्यायचा आहे, कारण ही आपल्याला दोन बनवायचे आहेत, आपल्याला एका या बाज स्लीवसाठी एक आणि दुसऱ्या स्लीवसाठी एक. तर या पद्धतीने दोनही पोर्शन आपल्याला याच पद्धतीने रेडी करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला ब्लाऊजचा जे स्लीव्ज आहे त्याचा सेंटर काढून घेतला आहे, तर त्या सेंटर पॉईंटवरती आपल्याला आपण तयार केलेला हा पॅच सेंटरवर व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे, म्हणजे पिनअप करून घ्यायचा आहे. खाली वरती व्यवस्थित त्याचं अंतर बघायचं आणि सेंटरवरती फिक्स करून घ्यायचा आणि जिथे आपण शेप ड्रॉ केलाय तिथे आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. टिप दिल्यानंतर व्यवस्थित ती टिप लॉक पण करायची बघत आहात त्याप्रमाणे. आणि यानंतर हा मधला पोर्शन आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एक पाव इंच अंतर आतमध्ये ठेवून कट करून घ्यायचं आणि नॉचेस देऊन घ्यायचे की ज्यामुळे हा पोर्शन इझीमध्ये आतल्या बाजूला पलटेल. आणि यानंतर याला वरून आपल्याला एक काठाची टीप देऊन घ्यायची आहे.
आणि यानंतर आपल्याला सेंटरमध्ये डिझाईन बनवायची आहे. तर ही डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला चार बाय चारचे दोन चौकोन घ्यायचे आहेत, एका स्लीव्हसाठी दोन चौकोन लागणार आहेत. तर हे ट्रँगल शेप या पद्धतीने करायचा आहे आणि खाली टीप देऊन घ्यायची. याच्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेस लावत असताना मॅचिंग धागा वापरायचा आहे की ज्यामुळे फिनिशिंग आणि फिनिशिंग चांगली येण्यासाठी आपल्याला व्यवस्थितच करायचं आहे. धागा चेंज करून आपल्याला इथे टिप देऊन घ्यायची आहे. आणि हा हे ट्रँगल्स आहेत हे अशा पद्धतीने लावायचे की ते बरोबर सेंटरला येतील आणि दोघांचे टोक एकमेकांना जोडलेले असतील. त्यानंतर साईडच्या भागाला आपल्याला लेस लावून तयार करायचा आहे की ज्यामुळे लुक आपला छान येईल आणि जी आपली टिप घेतलेली आहे ती पण त्याच्याखाली जाईल की ज्यामुळे फिनिशिंग प्रॉपर दिसेल. तर या पद्धतीने लास्टला फिनिशिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि सेंटरला आपल्याला यावरती बटन लावायचं आहे. तर बटन लावल्यानंतर आपली स्लीव्ज रेडी होणार आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. अशाच अजून डिझाईन्स पाहण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.